ज्यावेळी मला ही बातमी कळाली त्या ताबडतोब मी त्या ठिकाणी दाखल झालो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी प्रवेशद्वारामध्येच ती बस घुसली होती आणि त्या ठिकाणी BSTची ती मोठी बस, इलेक्ट्रिक बस होती आणि ती बस त्या ठिकाणी घुसली होती. 5 ते 6 गाड्या त्या ठिकाणी जवळजवळ त्या अपघातामध्ये संपूर्णपणे इंज्युर्ड झाल्या होत्या आणि बरेचसे नागरिकसुद्धा त्या ठिकाणी जखमी होते. बरंचसं रक्तसुद्धा त्या ठिकाणी सांडलं होतं आणि मी त्या ठिकाणाहून थेट भाभा हॉस्पिटलला आलो. भाभा हॉस्पिटलला जवळ 31 जखमींना या ठिकाणी दाखल केलं होतं. त्यापैकी 3 जण मृत पावले होते आणि बाकीच्यावर उपचार सुरू होते. उपचार दरम्यान एक जण अजून गेला आणि एक तिघंजणं जे कोहिनूरला शिफ्ट केले होते, कोहिनूर हॉस्पिटलला, त्या ठिकाणी अजून एक जण दगावलेला आहे आणि दोघांवरती उपचार सुरू आहेत. बाकी सायन हॉस्पिटलला 4 जण आहेत, त्यापैकी एक ICUला आहेत आणि 5 जण आहेत ते हबीब हॉस्पिटल जे खाजगी आहे त्या ठिकाणी त्यांचे उपचार सुरू आहेत.
ज्या ठिकाणी बस अपघात झाला, बस ड्रायव्हरवरती काही कारवाई करण्यात आलेली का? कारण स्थानिक नागरिकांचा तिथे आरोप आहे की मद्यप्राशन करून ते गाडी चालवत होते. त्या संदर्भात काही माहिती?
ह्या बाबतीमध्ये कुर्ला पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांना तात्काळ अटकही केलेली आहे आणि नक्कीच त्याची मेडिकल करून जी काही त्याच्यावर कारवाई करायची ती कुठल्याही प्रकारचं त्याला हे करणार नाही, तर त्याच्यावर कडक कारवाई जर का दोषी असेल आणि निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाणार.
स्थानिक नागरिकांचं असं देखील म्हणणं आहे की बऱ्याचशा बस चालक आहेत ते नव्याने भरती करण्यात आलेले आहेत, त्यामुळे अशा चालकांच्या हाती या बसेस दिलेल्या आहेत, त्यामुळे हे अपघात होत आहेत.
या बाबतीमध्ये निश्चितपणानं माननीय मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनासुद्धा मी विनंती करेन की आपण बेस्ट प्रशासनाशी एक बैठक घेऊन या संदर्भात जर ड्रायव्हर ह्याचे दोषी असतील आणि पुढेसुद्धा भविष्यामध्ये असे प्रकार होऊ नये यासाठी ती काळजी आपण घेणं आवश्यक आहे. आणि जे वाहतुकीचे नियम आहेत आणि त्या अनुषंगाने जे ड्रायव्हर्स आहेत त्या ड्रायव्हर्सना तशा सूचना किंवा तसं ट्रेनिंग व्यवस्थितरित्या दिलं गेलं की नाही याचीसुद्धा पाहणी करणं फार आवश्यक आहे.
2 CCTV समोर होतात, त्यामध्ये जवळपास 300 मीटरहून जो ड्रायव्हर आहे तो सर्वांना परपडत आहे, तो घेऊन येतोय, समोर पुढे घेऊन येतोय. या संपूर्णपणे घटनेवरती स्थानिक मोठ्या प्रमाणात नाराज असल्याचं पाहायला मिळतं.
नाही, खरोखरच अंगावरती काटा आणणारा असा प्रसंग आहे आणि तो कोणाच्याही आयुष्यामध्ये काय कुठेच घडू नये अशा प्रकारची दुर्दैवी घटना. पण निश्चितपणानं ह्या बाबतीमध्ये जे काही झालेलं आहे त्याची सखोल चौकशी निश्चितपणाने होईल. माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब स्वतः ह्याच्यामध्ये जातीने लक्ष देत आहेत आणि आपले फडणवीस साहेबसुद्धा स्वतः जातीने दोघांचंही लक्ष संपूर्णपणे ह्याच्यावर आहे. माझ्या 2-3 वेळा संपर्क पण साधला, कशा पद्धतीने इथे उपचार सुरू आहेत याची पण चौकशी त्यांनी केलेली आहे. आणि जसं मंगेशजींनी सांगितलं त्याप्रकारे सुद्धा जर का काही रुग्णांना जर काही मदत लागली खाजगी रुग्णालयातसुद्धा तर संपूर्णपणे मदत, संपूर्ण खर्च हा आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
स्थानिक नागरिकांचं म्हणणं असं आहे की प्रशासन जाणून बुजून मृत्यूचा आकडा कमी दाखवते, अपघात विचित्र होता.
नाही, असं काही नाही, ह्या अफवा आहेत सर्व.
आणि वस्तुस्थिती आहे, तर आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वच या ठिकाणी आहेत आणि स्वतः त्या संपूर्ण नियंत्रण आपले डॉक्टरांसोबत आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते स्वतः लक्ष देऊन आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे प्रत्येक रुग्णाजवळ आमचा एक एक कार्यकर्ता आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यावर निश्चितपणे सर्व माहिती जी काही येते ती योग्य आहे.